सुजू, काय करू लागला तू गाईला?
शिंगायचं.
किती मोठे आहे शिंग गाईचे?
एवढी शिंगायचं.
दाखव बरं. आज गोट्यात बसलो असता त्या ठिकाणी माझा मुलगा आला मागून आणि तो गाईच्या खांद्यावर खेळू लागला. सोबत माझा पुतण्या होता रुद्र. तर म्हणजे विशेष असं आहे का ते गाईला मी जरी त्या गाईजवळ गेलो तर गाय धावून येते, कधी कधी मारायला जोर करते. पण आमच्या मुलांची एवढी सवय पडली तिला की ती मुलं तिच्या अंगा खांद्यावर कसे खेळले तरी ते त्यांना काहीच करत नाही. म्हणून हा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केला आहे. तर आमच्या गाईचं आणि मुलांचं प्रेम कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे.
हे बघा.
हां, तुला काही करत नाही काय? काहून रे बाबा?
आत्ताच नाही.
आम्हाला तर मारते रे.
मला मारत नाही.
काहून?
हात ठेवा ना.
मी हात ठेवू?
हा.
कसा?
असं मी का?
ठेवून दाखव बरं.
इकडे या.
तू गाईच्या पाठी बसतं का?
हो.
कसं काय बसतं दाखव बरं.
टाकला.
तसं पाय टाकला, मग कसं बसायचं?
हा. ही खाते बंद.
ती काही करत नाही.
खाते खादाडी.
खादाडी आहे.
खाते बंद.
आणि तिचं दूध कोण पिते?
आम्ही.
मग खादाडी ती गाय का तुम्ही आहे?
ती गाय आहे.
ती गायच आहे का?
हा.
आणि ते गोर कोणाचं आहे?
बोल मारत नाही.
कोणाचं आहे ते?
कुजीचं.
कोणत्या उजीचं?
बाबा, याला पिल्ला शिंग फुटलेच नाही. एवढीशीच आहे तर.
शिंग फुटले नाही?
एवढीशीच आहे तर. एवढी मोठं होते. कालवडीला एवढीच आहे.
त्याच्या पाठी बसतं का बाई? ते लहान आहे ना.
हा. या का काली दिवस बनायचं बाबा.
ए, ते उभं राहील तर पडशील तू इकडे. ते नको, त्याचा लाड नको.
याचा लाकड याचा.
याचा लाड कर याचा.
बाबा, आपण अशी नऊ
कशी टाली घ्यायची पाहू दे, दाखव.
हे अशी.
काय आहे ते पाहू दे, दाखव ना.
का नाही तर.
नवी टाली घ्यायची अजून?
हे पाय, हे पाय. आपल्याला पाहिजे, आपल्या बाबाला ना. नाही, मला पाहिजे हे.
पेरणी यंत्र घ्यायचं का? दाखव कसं कसं आहे पेरणी यंत्र, कसं आहे दाखव.
हा, असं.
थांब ना, ते धर ना, मी काढतो ना. हो रे, हो रे, टाली आहे, पेरणी यंत्र आहे, अजून? हा, आपल्याला घ्यायचं तसं?
अजून काय काय आहे? हो.
बरं.
मला घेऊन द्या बाबा. हे पाय गायचा फोटो, पाय गायचा फोटो.
तू चालवतो का? ट्रॅक्टर चालवतो का तू?
हा, मी बाबाचं चालत आहे.
अबे, तुझ्या गाईच्या डोक्यावर माशा पा किती बसल्या. हाकल ना ते, जाय.
हट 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 हट. बाबा, ही नडायली.
काहून लढायची रे बाबा?
बाबा, माझ्या आले म्हणून नडायली.
दाखव बरं मला.
ये माशी. पण तुम्ही घ्या.